आपण पाहत आहात Janshakti news 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. अक्कोळ ग्रामपंचायतीवर ग्रामस्थांचा घेराव, पोलिसांचा कडक बंदोबस्त. यावेळी सामाजिक कार्यकर्ते धनाजी चव्हाण यांनी ग्रामपंचायतीच्या विविध कामांमध्ये भ्रष्टाचार झाले असल्याचे गंभीर आरोप केले. मात्र याला उत्तर देताना अक्कोळ ग्रामपंचायत अध्यक्ष इंद्रजित सोळंकुरे यांनी पत्रकारांना आणि ग्रामस्थांना उद्देशून सांगितले की धनाजी चव्हाण यांनी केलेले सर्व आरोप खोटे आहेत, त्यामध्ये विशेष असं काहीही नाही. आम्ही आमच्या गावातील लोकांचा विकास केला आहे आणि विविध नवीन प्रकल्प पूर्ण केले आहेत. राजकीय द्वेष आणि येणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धनाजी चव्हाण असे वागत आहेत. आतापर्यंत आमच्यावर कोणतेही आरोप सिद्ध झालेले नाहीत. लोकायुक्त न्यायालयाचा अहवाल आधीच आला आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात विकास आणि समृद्धीसाठी प्रामाणिकपणे काम करू, असे अध्यक्ष इंद्रजित सोळंकुरे यांनी ग्रामस्थांचे निवेदन स्वीकारून माध्यमांना सांगितले. या संदर्भात गावचे सामाजिक कार्यकर्ते धनाजी चव्हाण बोलताना म्हणाले की 2021 ते 25 पर्यंत कोणतेही योग्य विकास कामे झालेली नाहीत, की नरेगा योजनेअंतर्गत ग्रामपंचायतीमध्ये खूप भ्रष्टाचार झाला आहे आणि त्यांनी कोणत्याही प्रकारचे शाश्वत काम केलेले नाही. मी आज ग्रामस्थांच्या वतीने आवाज उठवत आहे. मी वैयक्तिकरित्या कोणावर रोष नाही किंवा कोणाचा अपमान करत नाही. मी ग्रामस्थांच्या वतीने काम करत आहे. ग्रामस्थांच्या विकास कामांसाठी, आमच्या संपूर्ण उद्धारासाठी माहिती अधिकार कायद्याअंतर्गत ग्रामपंचायतीमध्ये अनेक वेळा अर्ज दाखल करण्यात आले, परंतु आजतागायत कोणत्याही ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी योग्य माहिती ग्रामस्थांना दिलेली नाही. ते सतत ग्रामस्थांना उडवाउडवीची उत्तरे देत आहेत. जर त्यांनी प्रत्यक्षात विकास काम केले असल्यास ते ग्रामस्थांना कागदोपत्री दाखवण्यात यावे, असे गंभीर आरोप धनाजी चव्हाण यांनी केला. यावेळी अक्कोळ ग्रामपंचायतीमध्ये दोन्ही बाजूने आरोप प्रत्यारोप करण्यात आले. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते धनाजी चव्हाण यांनी ग्रामपंचायत विकास अधिकाऱ्यांना 8 दिवसात योग्य माहिती देण्याची विनंती केली. यावेळी पोलिसांनी घटनेची माहिती समजतात घटनास्थळी भेट देऊन समस्या दूर करून सर्वांना परत पाठवले. यावेळी गावातील ज्येष्ठ तरुण आणि शेकडो लोक घटनास्थळी जमल्याने निपाणी ग्रामीण पोलीस ठाण्याचे PSI आणि पोलीस कर्मचारी यांनी कडक पोलीस बंदोबस्त केला होता. जनशक्ती न्यूज 18साठी मुख्य संपादक संतोष मातीवड्डर.
जी काय आता तक्रार दाखल झालेली आहे त्या सर्व कामाचं उद्घाटन जे कोणा ते आता इथं म्हणजे अर्जदार म्हणून आलेले आहेत त्यांनी सुद्धा फोडलेलं आहे. 23 नंतरनं जे काय लागणारी कागदपत्र असतील ते आम्ही पंचायतद्वारे पेपर आणि पेपर दिलेला आहे. त्यानंतरनं त्याचं जे काय सोशल ऑडिट असेल, सोशल ऑडिट तिथं झालेलं आहे. परत एकदम तालुका पंचायतमधून जे काय अधिकारी वर्ग येऊन ज्या ज्या कामाचे यांनी अलिगेशन घेतलेले आहे, त्या कामाचा सर्व सर्व रिपोर्ट आम्हाला ओके म्हणून आलेला आहे. आणखीन काय असेल, कुठलीही तक्रार, कुठलीही चौकशी, त्या चौकशीला आम्ही संपूर्णपणे या आजच्या निवेदनामार्फत सहकार्य करण्याची ग्वाही देतो. आणि इथून पुढच्या काळात जे आजचा जो जो काही निंदनीय प्रकार झालेला आहे, ते गाव खपून घेणार नाही. येणारी ग्रामपंचायत इलेक्शन असेल, तालुका पंचायत इलेक्शन असेल किंवा जिल्हा पंचायत इलेक्शन असेल, यासाठी हे राजकीय स्टंट म्हणून मी हे आज तुम्हा सर्व लोकांना माझी भेट देत आहे. तुम्ही हे जरूरपणे हे छापलंच पाहिजे, कारण की आज लोकांना समजायला पाहिजे की आज अक्कोळ निपाणी तालुक्यामध्ये ग्रामपंचायतीच्या माध्यमातून चौफेर विकास चालू आहे. ते कुठंतरी विकास कुणाला बघवत नसेल किंवा त्यांची राजकीय इथं पोळी भाजली गेली नसेल, म्हणून मी हे माझं वैयक्तिक मत नाही आहे. मी सर्व अक्कोळच्या आमच्या सत्ताधारी लोकांच्या वतीनं मी अध्यक्ष या नात्यानं ही मी आज तुम्हाला मुलाखत देत आहे. कृपया करून सर्व प्रेस रिपोर्टर असतील, मीडियावाले असतील, यांनी ही बातमी अत्यंत चांगल्या पद्धतीनं लोकांसमोर मांडावं. जे सत्य आहे ते अक्कोळच्या जनतेला आणि निपाणी तालुक्यातील सर्व लोकांना हे आज माहिती झालं पाहिजे. साधारणतः आज आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं आहे लोकशाहीचं. तिथं तुम्ही मला सर्व ग्रामस्थांना विचारायचं आहे की एक चुकी झाली, त्या चुकीचं न्यायनिवाडा करण्यासाठी न्यायालय आहेत, न्यायालय आहेत का नाही? तर न्यायालय असताना कोण तर तक्रार अर्ज देतो आणि माझ्या अध्यक्षांना माफी मागा, मी तुमची तक्रार मागे घेतो, लोकांची केस पाठीमागे घेतो, ही कुठली भूमिका? ही भूमिका कुठली आहे हे आज मांडणं जरुरीच आहे. असून दे म्हणून आम्ही साधारणतः 2 महिने, 2 वर्ष कुठं तर अक्कोळ मला कुठं तर गालबोट लागला जाऊ नये म्हणून एकदम चांगल्या पद्धतीने हे प्रकरण हँडल करत असतात. संतोष येऊन ग्रामपंचायतमध्ये आज मोर्चा घेऊन येणे म्हणजे आज अक्कोळची बदनामी आहे. गेल्या 4.5 4.75 वर्षामध्ये एकही अक्कोळचा ग्रामस्थ कुठलीही तक्रार कधीही घेऊन इथं आला नाही. काय हे आमचं केलेल्या कामाची अक्कोळच्या जनतेने दिलेली पोचपावती आहे. आणि कुणाचाही गैरसमज झालेला असेल, कॅम्प्युटर उतारे असतील किंवा साधे उतारे असतील, साधारणतः 5-5, 6-6 वर्षे फाळ्याची पेंडिंग असताना सुद्धा गरजू लोकांना आम्ही त्याचं काम बघून जो हस्तलिखित उतारा जो आहे तो गव्हर्नमेंटनं 2031 मार्च 2024 पासून बंद केलेला आहे. तरी सुद्धा कुणाची अडचण येता कामा नये. आपली अक्कोळ ही भूमी शेतकऱ्यांची आहे, मोलमजूर करणाऱ्यांची आहे. त्यासाठी त्यांना वेळोवेळी आम्ही अक्कोळच्या या चारही अध्यक्ष असतील आणि सत्ताधारी सर्व आमचे ग्रामपंचायत सदस्य असतील, सर्व कागदपत्रे, इतिभूत माहिती त्यांना दिलेली आहे. येणाऱ्या काळात ई सत्तूचं टोटल मॉडिफिकेशन चालू आहे, त्यामुळं काही काळ कॅम्प्युटर ऑनलाईन असतं.
वेळोवेळी अपडेट येत आहेत, त्यामुळे काहीतरी कारणास्तव 2-3 महिने ही स्वतः उतारे निघत नाहीत. त्याला प्रशासन जबाबदार आहे, आम्ही नाही आहे काय. आणि सन्माननीय प्रियांक खरगे या बजेटमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, टोटल सर्व जी काय येणारी ग्रामपंचायतीची माध्यमातून ऑनलाईन करण्यात येत आहे, त्यामुळं बऱ्याच गोष्टी ह्या ऑनलाईन झाल्यामुळे आम्हाला देता आले नाहीत. तरी कुणाचाही नजर चुकीनं किंवा वेळ लागला असेल इसोतूचा तर त्याला आम्ही जबाबदार असं म्हणणार नाही, पण जबाबदारी घेऊन त्या कामाची पूर्तता करण्याची इथं ग्वाही देतो. आणि कुणाच्याही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अडीअडचणी असतील ते सोडवण्याचा परिपूर्ण मी विश्वास या अक्कोळच्या जनतेला देतो आणि माझी मुलाखत संपवतो.
आता आज 9/1/2026 रोजी दिलेल्या अर्जावरती सध्याचे अक्कोळ ग्रामपंचायतीचे चेअरमनांनी जे काही एक बाबा मुलाखत दिली, त्या मुलाखतीमध्ये त्यांनी जे काही सांगितले त्या माध्यमातून बोलण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. तर 2020-21 या रोजी आम्ही लोकायुक्तला जे काही कंप्लेंट घातलेली होती, त्या कंप्लेंटवरती ज्या त्यावेळेला 2.5 वर्षाच्या पिरियडमध्ये जे काही दोन चेअरमन होते, अनिता मुदाळे आणि अनिता कुंभार या दोन चेअरमन होत्या, त्यांच्या काळामध्ये ज्या काय कामं झालेली होती त्या कामाबद्दल आम्ही लोकायुक्तला घातलेलं होतं. मग लोकायुक्त कार्यालयाला घातलेल्या अर्जावरनं त्यामध्ये गेल्या वर्ष 1.5 वर्षापासून हे दोघे आणि PDO madam या सगळेजण माझ्याकडे येऊन, कसं आहे, माझ्या घरी येऊन दुकानात येऊन विश्वास कुंभार आणि चंदू मुदाळे म्हणजे अनिता मुदाळे आणि अनिता कुंभार यांचं प्रतिनिधी हे दोघेजण येऊन वरचीवर मला सांगत होतं, काय तर करा साहेब, इथल्या इथं मिटवा, म्हणजे गावातल्या गावात मिटवूया, सगळी मिळून बसून मिटवूया, असं वर्ष 1.5 वर्ष चाललं होतं. पण त्यांनी बंद खोलीत मिटवूया असं त्यांचा विषय होता, त्या ह्याला माझी मान्यता नव्हती. त्या माध्यमातून हे सगळं गेल्या 1.5-2 महिन्यापूर्वीपासून हे सगळं चालत चाललेलं आहे. त्यानंतर 24 तारीख गेली, 24 नंतर 30 गेली, 30 नंतर म्हणजे कसं आहे की मी 27 तारखेला अर्ज दिलेला आहे. मला जी कागदं पाहिजे ती त्या कागदपत्रांची पूर्तता हिने आजपर्यंत केलीच नाही. त्याच्यानंतर मध्यंतरी एकदा आलो, त्यावेळी पण सध्याचे चेअरमन होते, PDO madam होत्या. PDO मॅडमना मी भेटलो, त्यावेळी PDO madam म्हणाल्या, म्हणजे त्या दिवशी होता गुरुवार, शनिवारपर्यंत मी मला कागद द्या म्हणत होतो. त्यांनी काय म्हटले, नोट कॅमेरा किंवा ह्या जे कागदपत्र मी मागत होतो ती कागदपत्र त्यावेळी म्हणजे रूल्स नव्हता किंवा प्रोसेस नव्हतं, त्यामुळे आम्ही ते ठेवलेलं नाही. मग जेवढे आहेत तुमच्या प्रोसेसमध्ये आहेत तेवढी कागदं मला द्या, आणि जे काय बाबा तुमच्या प्रोसिजरमध्ये नव्हतं म्हणून तुम्ही ठेवलेलं नाही तर तसं लेखी तुम्ही आम्हाला द्या, हे सांगून मी गेलो होतो. त्यावेळी PDO मॅडमनी मंगळवारचा वेळ घेतला होता. मंगळवारी म्हणजे मी गुरुवारी आलो होतो, मंगळवारचा वेळ घेतला. तो मंगळवार जाऊन म्हणजे 18 तारीखी तो मंगळवार जाऊन आज 20 ते 22-25 दिवस झाले, अजूनही मला कागदं पोचली नाहीत. म्हणून हे सगळ्या गोष्टी करणं भाग पडल्या. ह्या सगळ्या ग्रामस्थांनी याचा विचार करावा आणि हे जे काही काम आहे किंवा गावात जी काही कामं झालेले आहेत ही कामं खरोखर झालेली आहेत काय नाही झालेले आहेत हे ग्रामस्थांनीच याचा म्हणजे हे करावा, कारण का आम्ही म्हणतोय, आम्ही काय मी माझ्या वैयक्तिकसाठी झालेलं नाही, जे काही कामं केल्या त्या कामामध्ये चांगली कामं व्हावीत एवढाच विषय आहे. कोणावरही वैयक्तिक रोष असायचा विषय नाही. जे काही कामं आपण करतोय, जे बाबा लोक आम्हाला निवडून देतात, एक विश्वास ठेवून निवडून देतात, त्या विश्वासाला कुठेही आपण तडा न जाऊ देता काम चांगल्या प्रकारे होणं हे आपलं कर्तव्य असतंय. एखाद्या गोरगरिबाला आपण शेड घातलोय किंवा काय तर शोषखटा काढायला लावलोय तर त्या लोकांना त्यांचे जे काही खर्च केलेली रक्कम आहे किंवा जे कष्ट केलेले त्यांचे पैसे आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे आमचं म्हणजे ग्रामपंचायत सदस्य असो, चेअरमन असो किंवा PDO असो, ग्रामपंचायतमधले सगळे म्हणजे स्टाफ मेंबर असो, ह्या सगळ्यांचं कर्तव्य असतं की त्या लोकांच्यापर्यंत ते लवकरात लवकर पोहोचावं. आणि तशा माध्यमातून ह्या अक्कोळ गावामध्ये बऱ्याच ठिकाणी आज बऱ्याच प्रॉब्लेम चालू आहे. ही बोलत नाही का, गोरगरीब असतात, त्यांचं काम त्यांना करायचं असतं, उद्या काहीतरी प्रॉब्लेम येईल, आम्हाला अडचण येईल, अशा गोष्टीतनं ग्रामस्थ भिवून भिवून असतात. पण त्या ग्रामस्थांनी सुद्धा ह्याच्यावर विचार करावा आणि कशा पद्धतीने पुढे काय करायचं किंवा ह्यांनी काम केलेलं आहे म्हणतात तर ते 100% केलेलं आहे ते गावाला दाखवून द्यावं, एवढीच आमची म्हणजे या ठिकाणी मागणी आहे. आणि त्या मागणीचा अर्ज आम्ही दिलेला आहे. त्या अर्जाचं पोस्ट त्यांनी शेवट देतो म्हटल्यात, ते घेऊन आम्हाला 8 ते 10 दिवसाचा आम्ही वेळ दिलोय, तेवढ्या ह्याच्यात त्यांनी दाखवतो म्हटल्यात. स्पॉट इन्स्पेक्शन ज्यावेळी दाखवतील त्यावेळी तुम्ही सगळी ग्रामस्थ या, तिथं योग्य आहे म्हटला तर काही प्रश्नच येणार नाही. मी एकटाच तक्रार करणार कोण आहे, तुम्हाला सगळ्यांना जर योग्य वाटलं तर मी पण योग्य म्हणेन, त्याच्याबद्दल माझं दुमत नाही आहे आणि कुणाबद्दलही वैयक्तिक माझा काही रोष नाही आहे. पण जे कामं झाल्यात ही चुकीच्या पद्धतीनं झाल्यात.
ಇದಕ್ಕೆ 8 ದಿನದೊಳಗೆ ನಮಗೆ ಇದನ್ನ ಕೊಡೋಕ್ಕಾಗಿಲ್ಲ. ಅವು ದಾಖಲೆ ರೂಪದಾಗ ಬೇಕು ಅಥವಾ ನೀವು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿಗೆ ಒಂದು ಫೈಲ್ ನೋಡೋರು ಈ ಇದನ್ನ ಹೇಳಿ.
ದಾಖಲೆ ರೂಪದಾಗ ಬೇಕು.
ದಾಖಲೆ ರೂಪದಾಗ ಬೇಕಾದ್ರೆ ನೀವು ದಾಖಲೆಗಳು ಎಷ್ಟು ದುಡ್ಡು ಆಗ್ತೈತಲ್ಲ ಅಷ್ಟು ದುಡ್ಡು ಕಟ್ಟಬೇಕಾಗ್ತೈತಿ. ಆಮೇಲೆ ನಾವು ನಿಮ್ಗೆ ದಾಖಲೆಗಳನ್ನ 8 ದಿವಸದಾಗಂತೂ ಆಗಂಗಿಲ್ಲ, 5 ವರ್ಷದಂತೂ ಭಾಳ ಐತಿ ದಪ್ತರ. ಆ ದಪ್ತರ್ಕ ಏನು ನಿಮ್ಗೆ ಏನು ಇದಾಗ್ತೈತಲ್ಲ ಅದನ್ನ ಅಮೌಂಟ್ ಕಟ್ತೇವೆ. ಅಮೌಂಟ್ ಕಟ್ಟಿ ನಾವು ನಿಮ್ಗೆ ಏನು ಬೇಕಾದ್ರೆ ದಾಖಲೆ 8 ದಿನದಾಗ.
8 ದಿನದಾಗ ಸಿಗೋದಿಲ್ಲ. 8 ದಿನದೊಳಗೆ ನಮಗೆ ದಾಖಲೆ ನಾವು ನೋಡ್ತೇವೆ, ಮತ್ತು ಸ್ಥಳ ಪರಿಶೀಲನೆ ತೋರಿಸ್ರಿ.
8 ದಿನ ಬೇಕಾದ್ರೆ ನೀವು ದಾಖಲೆಗಳನ್ನ
ಸ್ಥಳ ಪರಿಶೀಲನೆ ತೋರಿಸ್ಬೇಕು ಮತ್ತು ದಾಖಲೆಗಳು ನಮಗೆ ತೋರಿಸ್ಬೇಕು 8 ದಿನದ ಒಳಗಾಗಿ. ಯಾವುದೋ ಒಂದು ದಿನ ಹೇಳ್ರಿ, ಮೊದಲು 2 ದಿವಸ ಹೇಳ್ರಿ, ನಾವು ಎಲ್ಲರೂ ನಾವು ಗ್ರಾಮಸ್ಥರು ಬಂದು ಇಲ್ಲಿ ನೋಡ್ತೀವಿ, ಸ್ಥಳ ಪರಿಶೀಲನೆ ನಮಗೆ ಮಾಡಿ ತೋರಿಸ್ರಿ.
ಗ್ರಾಮ
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.